क्रांतिवीर डॉ. नागनाथ नायकवडी यांच्या सातारा जेलच्या तटावरुन क्रांतिकारक उडीचा ऐंशी वा शौर्य दिन सातारा येथे साजरा.
पद्मभूषण क्रांतिवीर डॉक्टर नागनाथ अण्णांचा, क्रांतिसिंह नाना पाटलांचा, प्रति सरकारचा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा, भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा.
सातारच्या प्रति सरकारचा, सातारच्या प्रति सरकारचा, भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय स्वातंत्र्याचा. भवितव्याच्या दृष्टीनं, उद्याच्या देश घडवण्याच्या कामकाजामध्ये, उद्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणि सर्वच गट सामुदायिक कामकाजामध्ये त्या पिढीनं हा जो सातारा असा एकत्रित होता, या सातारा जिल्ह्यानं केलेलं काम हे देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुवर्णाक्षराने लिहिलेलं आहे. आणि म्हणून तो इतिहास आपण लक्षात ठेवला पाहिजे. तरुण पिढी पुढे हा इतिहास सातत्यानं वेळोवेळी मांडला पाहिजे आणि त्यामधून स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन उद्याच्या देशाच्या भवितव्याच्या दृष्टीनं, उद्याच्या देश घडवण्याच्या कामकाजामध्ये, उद्याच्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आणि सर्वच गट सामुदायिक कामकाजामध्ये त्या पिढीनं हा जो इतिहास आहे तो समजून घेऊन स्वातंत्र्य सैनिक असतील, हुतात्मा हुतात्मा असतील, अनेक क्रांतीवीर असतील, त्यांचा वारसा पुढे नेण्याच्या दृष्टीनं कार्यरत राहिलं पाहिजे. आज दहा सप्टेंबर आपण हा शौर्य दिन मानतोय. हा शौर्य दिन मानण्यामागचा हेतू की आजच्या तरुण पिढीनं सुद्धा यामधून स्फूर्ती आणि प्रेरणा घेणं आणि देशाच्या एकूण सौर सार्वभौमत्वाच्या संदर्भातली आपली जबाबदारी पार पाडण्याच्या दृष्टीनं आजचा दिवस आपण हा पार पाडतोय. खरं सातारा जिल्ह्यामधले आणि त्यावेळच्या सगळ्या एकूण स्वातंत्र्य सैनिकांना सुद्धा आणि सर्व शूरांना, सर्व हुतात्म्यांना आणि सर्व स्वातंत्र्य चळवळीतील नेत्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली अर्पण करतो, श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण सर्वांनी ही शपथ घेऊया, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या देशाच्या सौरव सार्वभौमत्वासाठी आपण अखंडपणानं लढूया. एवढंच त्या निमित्तानं मी आपल्याला आवाहन करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक वेगळ्या प्रकारचं महत्व आहे की स्वातंत्र्य चळवळीत ज्यांनी आपलं रक्त सांडलं, कारागृह भोगला, अशा स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रती आपण आदरभाव, प्रेमभाव आणि त्यांनी जे विचार मांडले ते कृतीत आणण्यासाठी शपथ घेण्याचा आजचा हा दिवस आहे. आणि या निमित्तानं हुतात्मा पद्मभूषण डॉक्टर क्रांतिवीर नागनाथ अण्णा नायकवडी तसेच हुतात्मा किसन अहिर, हुतात्मा नानक सिंग यांच्या शौर्याला प्रथमतः अभिवादन करतो आणि वाळव्याच्या कॉम्रेड क्रांतिवीर नागनाथ अण्णा नायकवडी स्मारक समितीच्या वतीनं हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाला आपण सर्वजण इथं उपस्थित राहिला, स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन केलं, याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं, सातारकरांच्या वतीनं मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि असेच यापुढे सहकार्य राहू. आणि मगाशी वैभव काकांनी सांगितल्याप्रमाणे स्वातंत्र्य सैनिकांची प्रेरणा घेऊन आणि सार्वभौमत्व कायम राहण्यासाठी आपण शपथबद्ध होऊया हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्या
भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सातारच्या प्रतिसरकारनं केलेलं काम सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखं आहे. या संपूर्ण स्वातंत्र्य संग्रामामध्ये देशभर ब्रिटिशांना या देशातून घालवण्यासाठी ज्यांना शक्य असेल त्याप्रमाणे त्यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली सातारच्या प्रतिसरकारमध्ये खूप मोठी चळवळ झाली. ग्रामीण भागामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांना सहकार्य लाभलं आणि म्हणूनच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून सशस्त्र सेना पद्मभूषण नागनाथ अण्णा, जी डी बापू आणखी त्यांच्या सहकार्याने उभा केली. यामध्ये पद्मभूषण नागनाथ अण्णांना अटक करण्याच्या संदर्भामध्ये इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये घोषणा झाली. आणखी फंद फितुरी करून पद्मभूषण नागनाथ अण्णांना पकडलं गेलं, सातारच्या जेलमध्ये ठेवलं. पण दहा सप्टेंबर एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी पद्मभूषण नागनाथ अण्णा नायकवडी यांनी सकाळी साडेसात आठच्या दरम्यान सातारचा जेल फोडून पसार झाले आणि पुन्हा कधीही ब्रिटिश पोलिसांना सापडले नाहीत. अशा पद्धतीनं त्यांनी ब्रिटिशांचा पराभव केला आणि त्यानंतर चळवळ जोरानं चालू झाली आणि या देशामधून ब्रिटिशांना परतावं लागलं. या एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये सातारच्या प्रतिसरकारनं केलेलं खेड्यापाड्यामधलं ग्रामराज्य असेल, न्यायदान व्यवस्था असेल आणि एकूणच सगळ्या व्यवस्थेचा देशभर गवगवा झाला. ब्रिटिश या देशातून जाईपर्यंत सातारच्या प्रतिसरकारचं काम अखंडपणानं चालू राहिलं आणि त्यामध्ये पद्मभूषण नागनाथ अण्णांनी केलेलं काम हे एक खूप मोलाचं मैलाचा दगड होता. त्यांनी सशस्त्र सेना उभा केली. सुभाषचंद्र बोस यांचे दोन सहकारी हुतात्मा नानक सिंग आणखी मनसा सिंगांना आणलं. शिराळा तालुक्यामध्ये कॅम्प, फौजी कॅम्प उभा केला, सशस्त्र ट्रेनिंग दिलं, गोव्याहून पहिल्यांदा शस्त्र उपलब्ध केली आणि ही चळवळ चालण्या चालवण्यासाठी द्रव्याचा, पैशाची गरज होती आणि म्हणून धुळ्याचा खजिना लूट असेल, त्याचबरोबर छोट्या मोठ्या ज्या काही लुटी असतील त्या त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी केल्या आणि म्हणूनच सातारचं प्रतिसरकार मजबूतपणानं काम करू शकलं. आज दहा सप्टेंबर, त्या दहा सप्टेंबर हा शौर्य दिन म्हणून सर्वांनी साजरा करायचा निश्चय केला. यामधून आजच्या तरुण पिढीला स्फूर्ती आणि प्रेरणा मिळावी. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी हौतात्म्य पत्करलं, अनेकांनी कुटुंबावरती स्वतःच्या नांगर फिरवला आणि त्यामधून अत्यंत हालातून ह्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ह्या स्वातंत्र्याची जपणूक करण्यासाठी तरुणांनी शपथ घेतली पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि या देशावरची जी काही आव्हाने येतात, संकट येतात, ते निकरानं परतवण्याच्या दृष्टीनं कार्यरत राहिलं पाहिजे. हेच आजच्या दहा सप्टेंबरच्या दिवसाचं महत्त्व आपण पाळूया आणि आज शपथ घेऊया. एवढंच आज मी आपल्या पुढे व्यक्त करून दहा सप्टेंबर हा पद्मभूषण नागनाथ अण्णांनी सातारचा जेल फोडला आणि एक आदर्श स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम करणाऱ्या त्यावेळच्या पिढीपुढे ठेवला. तेव्हा पुन्हा एक वेळ पद्मभूषण नागनाथ अण्णा असतील आणि सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहतो आणि मी इथं थांबतो. हुतात्मा किसन अहिर, पद्मभूषण नागनाथ अण्णा, क्रांतिसिंह नाना पाटील, सातारचं प्रतिसरकार, भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा.